आलेले आहे आणि आपण एक पत्रकार परिषद घेतलेली आहे. काय कारण आहे, काय नेमकं सांगाल?
आज या संत्रा नगरीतून महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व करणारे आदरणीय देवाभाऊ यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना विधानसभा निवडणुकीच्या अगोदर आणली आणि या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर लाडक्या भावांना खुश करून 10 लाख युवकांना रोजगार देण्याचं घोषित केलं. 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यांनी या आवेदन केलं आणि प्रशिक्षणार्थ्यांनी प्रशिक्षण 11 महिन्याचं आता पूर्ण केलं. 11 महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर या प्रशिक्षणार्थ्यांनी पुढे काय करावं? त्यांनी का शेतात जावं का रोजानी जावं का मिस्त्रीच्या हाताखाली काम करावं, काय करावं हा प्रश्न पडलाय. त्यामुळे या प्रशिक्षणार्थ्यांना वाऱ्यावर सोडता येणार नाही याची जाणीव करून देण्यासाठी 14 जुलैला 25,000 30,000 लोकांचा आझाद मैदानावर आम्ही विराट धडक छत्री मोर्चा काढला, पण सरकार काही जागं झालेलं नाही. म्हणून या संत्रानगरीमध्ये, या नागपूरमध्ये आम्ही संविधान चौकामध्ये 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यांच्या माध्यमातून 36 जिल्ह्यातून कमीत कमी 25,000 प्रशिक्षणार्थी आम्ही या संविधान चौकात येऊ आणि या संविधान चौकामध्ये चक्का जाम आंदोलन करून राज्य सरकारचं नाक दाबण्याचा प्रयत्न करून तोंड वगळण्यासाठी भाग पाडू. जोपर्यंत प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळणार नाही, कायमस्वरूपी रोजगार आणि मानधनामध्ये दुप्पट वाढ करण्याचा निर्णय शासन घेणार नाही, तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. याकरिता मी आज पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि आपल्या सर्व पत्रकारांना मी विनंती करतोय की माझ्या या प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळेपर्यंत तुम्ही आमच्या सोबत राहावं अशा प्रकारची विनंती करतो. प्रसिद्धी द्यावं आमच्या या आंदोलनाला.